उमेदवार आहेत तृप्तीताई, स्वतः वकील आहे, त्यामुळं न्याय हक्कासाठी तर त्या म्हणजे विकासासाठी तर लढतीलच, पण या परिसरातल्या नागरिकांच्या हितासाठी, माझ्या माता भगिनींच्या हितासाठी ते न्याय हक्काने लढतील. सुशिक्षित आहेत. आमच्या दोन नंबरमधील आदरणीय श्रीकांतजी मिरगुडे मिरगुंडे, त्यानंतर प्रभाग क्रमांक सहा मधील अनिल शिवाजीराव रोकडे आणि सौ प्राजक्ता जोशी. सात नंबरमध्ये आमचा मित्र नरेंद्रजी तांबोळी, नंदकुमारही म्हणतात त्यांना, जुना कार्यकर्ता आहे, आणि सौ निलिमाजी जोशी. आठ नंबरमध्ये आमचे दीपेशजी परदेशी आणि परत एकदा आमच्या तृप्तीताई तिथं आहेत. हे सगळे उमेदवार आपण त्यांची जर सगळ्यांनी सखोल माहिती घेतली तर तुमच्या लक्षात येईल की हे सगळे जे काही लोक या ठिकाणी उभे आहेत हे फक्त आणि फक्त समाजाची सेवा करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. आमच्या ताईंनी फार एकदम सुंदर सांगितलं, एकदम सुंदर सांगितलं. आम्ही ज्यावेळेस नेहमी आम्हाला संघर्षातच लढायची सवय, दोन खासदार असलेली भारतीय जनता पार्टी आज सातत्यानं पंधरा वर्ष झालं सलग तीन वेळा पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदीजी काम करतात. अशा संघर्षमय वाटचालीमध्ये काम करणारे सगळे कार्यकर्ते आहेत. त्यामुळे इथं कोण सोडून गेलं आणि कोण आमच्यावर आलं याचा आम्ही विचार करत नाही. आमचा हेतू इतका प्रामाणिक आहे, आमचा उद्देश इतका प्रामाणिक आहे की या जुन्नर नगर परिषदेमध्ये सर्वांगीण विकास करायचा, त्याचबरोबर या जुन्नर नगरीमध्ये सर्व लोक सुरक्षित राहिली पाहिजे, अशा प्रकारचा अजेंडा आमचा आहे. मी नेहमी माझ्या प्रत्येक वेळेस तुम्ही माझ्या बऱ्याच वेळा पाहिलं असेल, माझ्या निवडणुकीमध्ये सुद्धा अनेक लोक येतात, आरोप करतात. आरोपाला काही तथ्य नसतं, पण ते आरोप आरोपच राहतात, त्याला काही बेस नसतो, त्याला काही म्हणजे अर्थही नसतो. म्हणून कोण आरोप करतोय म्हणून त्याला उत्तर द्यायचं भाषणातनं ही माझी सवय नाही, ही माझी सवय नाही आणि आमच्या पक्षाची नाही. पण पक्षाचं आमच्या सगळ्यात महत्त्वाचं काय माहिती का, या जगामध्ये या विश्वामध्ये एकमेव प्रश्न पक्ष असा आहे की या पक्षाचा उद्देश पहिलं राष्ट्र आहे, पहिला देश आहे, नंतर पक्ष आहे आणि नंतर व्यक्ती आहे. या विचारधारेवर चालणारा हा भारतीय जनता पार्टी पक्ष. त्यामुळे आमच्यासाठी सगळ्यात पहिलं या देशात राहणारा प्रत्येक नागरिक आहे. मग कुणावर आरोप करणे, कुणी कुणा किती आरोप केले, मग आपल्या पंतप्रधानांवर आरोप केले, आपल्या मुख्यमंत्र्यांवर आरोप केले, आपल्या वरिष्ठ नेत्यांवर आरोप केले, तर त्यांच्याकडे नाना दुर्लक्ष करायचं असतं.
आबाळाला लात मारणारी भरपूर लोक असतात, मारली का कुणी? आणि आबाळा एवढं मन आपलं असलं पाहिजे, असल्यांकडे दुर्लक्ष करायचं. बऱ्याच लोकांनी असे आरोप केले पण मी कधी दुर्ल त्यांच्याला उत्तरच दिलं नाही. हा, आपण एक नक्की केलं. काय केलं? माझ्या पक्षाच्या कार्यकर्त्याला कुणीही कसल्या प्रकारची दमदाटी करायची नाही, हे मी शंभर टक्के या ठिकाणी स्पष्ट सांगतो. कारण माझा कार्यकर्ता, माझ्या पक्षाचा कार्यकर्ता हा माझा स्वाभिमान आहे. माझ्या पक्षाचा प्रत्येक सदस्य हा माझा स्वाभिमान आहे आणि त्याच्यासाठीच मी या ठिकाणी आलेलो आहे,
अरे महेश दादा आप आगे बढ़ो,
त्याच्यासाठी मी आलेलो आहे. आणि त्यामुळं माझा कार्यकर्ता हा सक्षम आणि ताकदीनं सगळ्यांनी पुढे गेलं पाहिजे.
महेश दादा आप आगे बढ़ो.
आपला विचार चांगला आहे, आपला उद्देश चांगला आहे, आपलं ध्येय चांगलं आहे, त्यामुळे आपल्याला कुणाला घाबरायची गरज नाही. आपला उद्देश प्रामाणिक आहे, आपला उद्देश एकदम स्पष्ट आहे. आम्हाला या जुन्नर आणि आजूबाजूच्या परिसराचा सर्वांगीण विकास करायचा आहे. या जुन्नरमध्ये असलेल्या सगळ्या सामा ज्या पण योजना आजपर्यंत प्रलंबित आहेत, ज्या पण सुविधा प्रलंबित आहेत, त्या पूर्ण करायच्या. आणि आमच्या तृप्तीताईंकडे पहा तुम्ही, तो आत्मविश्वास तुम्हाला मिळेल. आमच्या सगळ्या सात नगरसेवकांकडे पहा, मग तुम्हाला तो आत्मविश्वास मिळेल. या जुन्नरच्या पवित्र भूमीमध्ये मी आज आपल्या सगळ्यांना एवढं विश्वासाने सांगतो. आज आमच्या आशाताईंनी बोललेलं आहे तुम्हाला, नाना बोललेत, आमचे परदेशी साहेब बोललेत, तुम्हाला विश्वासाने सांगतो, इथून पुढल्या पाच वर्षामध्ये आमचे सात नगरसेवक आणि नगराध्यक्ष निवडून द्या. या नगर परिषदेमध्ये कधी न घडलेला विकास, इतका जास्तीत जास्त निधी या नगर परिषदेसाठी मी स्वतः आशाताईंना घेऊन जाईल आणि देवेंद्र भाऊंना म्हणेन की या माझ्या शिवभूमीमध्ये, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीमध्ये सर्वांगीण विकास करण्यासाठी पूर्ण ताकदीनं राज्य सरकारकडनं आम्हाला या ठिकाणी मदत हवी आहे. आपण पाहिलं असेल, आता भीमाशंकर देवस्थान झालं, अष्टविनायकचे रस्ते झाले, हे सगळे करण्याचं धाडस सुद्धा एकट्या नरे दरेंद्र एक एकट्या देवेंद्र भाऊंनी केलं. याच्या अगोदर सगळे पर्यटक आदरणीय देवेंद्रजींनी दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस मध्ये केलं, आत्ताही ते करतायत. हे सगळं करत असताना त्यांच्यासमोर किती लोकांनी त्यांच्यावर आरोप केले तर त्यांनी त्या आरोपाकडे दुर्लक्ष केलं, पण त्यांचा उद्देश एकदम स्पष्ट होता. त्यांनी उद्देश गाठलं ते म्हणजे विकासाचं. त्याच दृष्टीने आज मी सांगतो तुम्हाला, या जुन्नरमध्ये पुढल्या पाच वर्षानंतर सगळे माझे पत्रकार बांधव इथं उपस्थित आहेत, त्यांच्या साक्षीने सांगतो, पुढल्या पाच वर्षानंतर या जुन्नर नगरीचा कायापालट झाल्याशिवाय आम्ही ठाम बसणार नाही, असा एक विश्वास या निमित्तानं देतो. आणि आपल्या सगळ्यांना या पदयात्रेमध्ये आपण सर्वजण आलात, मोठ्या संख्येने उपस्थिती दाखवली, मला विश्वास आहे आजच्या या पदयात्रेमुळे दोन तारखेला जे मतदान होईल ते मतदान हे या जुन्नरमधील सुजाण नागरिक, सुजाण मतदार हे आपल्या विकासासाठी, आपल्या भविष्याच्या विकासासाठी, भविष्यातल्या पिढीच्या विकासासाठी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या परिवारातल्या प्रत्येक कुटुंबातल्या माता भगिनीच्या संरक्षणासाठी हे मतदान भारतीय जनता पार्टीला करतील हा विश्वास या निमित्तानं मला वाटतो. मी या निमित्तानं सगळ्यांचा धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.